मराठा आरक्षण आंदोलनाचे प्रमुख नेते Manoj Jarange Patil यांच्यावरती हत्याचा किंवा त्यांची हत्या घडवून आणण्यासाठी एक षडयंत्र रचलं जात असल्याचा आरोप काल करण्यात आला. त्यानंतर त्यांनी त्याबद्दलची माहिती ही पोलिसांना, पोलीस अधीक्षक यांना दिली आणि त्याचनंतर पाहिलं तर जालना पोलिसांनी बीड जिल्ह्यातून दोन संशयितांना लगोलग ताब्यात घेतलं. त्यानंतर या कटासाठी अडीच कोटी रुपयांची सुपारी देण्यात आल्याचा दावा देखील होतो आहे. पत्रकार परिषदेत बोलताना Manoj Jarange Patil यांनी आज माजी मंत्री Dhananjay Munde यांच्यावरती थेटपणे आरोप करत मुंडे यांनीच हा कट रचला असं देखील सांगितलंय. यामुळं मराठवाड्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात तणाव वाढला असून खासदार बजरंग सोनवणे यांनी या प्रकरणाची एस I T चौकशीची मागणी केली. त्याचबरोबर पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी देखील या प्रकरणात लक्ष घातले आणि चौकशी करण्याची मागणी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून पूर्ण पारदर्शक तपास होईल, दोषींना शिक्षा होईल असं जाहीर केले. Manoj Jarange Patil यांनी पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती देत सांगितलं की हा कट जो आहे तो बीड आणि जालना जिल्ह्यातील शंभर एक जणांच्या स्नेहभेटीतून आपण तो उघड केलेला आहे किंवा तसा तो झालेला आहे. बीडचा एक कार्यकर्ता किंवा पी ए म्हणजेच कांचन पाटील यांचं त्यांनी नाव घेतलं. हे दोन आरोपींकडे गेले आणि त्यांनी त्यांना सांगितलं की आपल्याला जायचं आहे. यातून या प्रकरणाची, या कटाची सुरुवात झाली असं त्यांनी स्पष्ट केले. प्रथम खोटी रेकॉर्डिंग बनवण्याचा विचार झाला, नंतर हत्येची योजना झाली, तिसऱ्या टप्प्यात गोळ्या किंवा विषारी औषधानं घातपात करण्याचा कट देखील रचला गेला. जरांगे पाटील यांनी पुढे सांगितलंय की कांचन पाटील हा आमदार Dhananjay Munde यांचा कार्यकर्ता किंवा पी आहे. मुंडे यांनी माझ्या विरोधात षडयंत्र रचलं, मला मारण्याचा कट रचला. बीडच्या कार्यकर्त्यांनी आरोपींना परळीला नेलं. तिथे मुंडे यांची मोठी बैठक सुरू होती, पण त्यांनी सोडून आरोपींकडे जाऊन वीस मिनिटं चर्चा केली. भाऊबीजेच्या दिवशी ही बैठक झाली आणि त्यानंतर अडीच कोटी ही डील फायनल झाली. आरोपींनी जुनी गाडी द्या, मी गाडीनेच ठोकतो असं सांगितलं, असा दावा Manoj Jarange Patil यांनी केला. या कटातील दोन संशयित ताब्यात घेण्यात आले आहेत. त्यातील एक हा जरांगे पाटील यांचा जुना सहकारी असल्याचं समोर आलेलं आहे. जालना पोलिसांनी त्यांना बीडमधून ताब्यात घेतलं असून कसून चौकशी सुरू आहे. पत्रकार परिषदेत भावूक झालेल्या जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला हात जोडून विनंती केली आहे.
कालच्या घडलेल्या प्रकाराबद्दल मला खरा मेसेज देणं गरजेचं होतं. मी कालच मराठा समाजाला आवाहन केलं आहे की आपण शांत राहायचं आहे. मी आजही हात जोडून सांगतो, तुम्ही शांत राहा, साधे कामं करा, अवघड कामं मी करणार आहे. मी आहे तोपर्यंत टेन्शन घ्यायचं नाही. मी मराठा समाजाला शब्द देतो, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुम्हाला काळजी करण्याची गरज नाहीये. मी मेल्यानंतर तुम्ही जे हवे ते करा, पण मी आहे तोपर्यंत शांत राहा. ते पुढं याच पत्रकार परिषदेत असंही म्हटले की आपण सगळं त्यांचं जे डाव आहेत किंवा कट आहेत ते डाव कट सगळे उघडे पाडलेले आहेत. मी माझ्या समाजासाठी खंबीर आहे. आपण बेसावध असतो तर ही घटना घडून गेली असती. राज्यातील मराठा नेत्यांसह ओबीसी, हिंदू, मुस्लिम नेत्यांना देखील त्यांनी आवाहन करत जितके नेते आहेत त्यांनी हा विषय गांभीर्यानं घ्यावा. आज माझ्यावरती वेळ आले म्हणून मी मजा बघायची आणि तुम्ही त्या संदर्भात काहीच बोलायचं नाही असं देखील त्यांनी म्हटलंय. त्याचनंतर उद्या तुमच्यावरती अशी पाळी आली तर आम्ही बघायची भूमिका घ्यायची का हे चालणार नाही. कोणाचं ऐकून एखाद्याच्या जीवावरती उठायला नको किंवा उठायलाच नको. तर ही जी काही घटना आहे त्या घटनेच्या अनुषंगानं आरोप करणाऱ्यापेक्षा करवून घेणारा अधिक जबाबदार आहे. ही घटना गांभीर्यानं घ्या. आपल्याला असल्या प्रवृत्तीचा किंवा वृत्तीचा नायनाट करावा लागणार आहे. जरांगे पाटील यांनी मुंडे यांच्यावरती थेटपणे हल्लाबोल करत म्हटले की Dhananjay Munde यांनी माझ्या विरोधात षडयंत्र रचलं. त्यांची वारंवार आरोपींशी भेट व्हायची. मला मारण्यासाठी अडीच कोटींत त्यांची डील झाली. घातपात करून माणूस राजकारणात मोठा होत नाही. मुंडेंची अशी वृत्ती चांगली नाहीये. यापूर्वीही संतोष देशमुख सरपंच यांच्या हत्याकांडात मुंडे यांच्यावरती आरोप झालेले होते, ज्यामुळे हे प्रकरण अधिकच संवेदनशील झालं आहे. खासदार बजरंग सोनवणे आणि जालन्याचे खासदार काळे यांनी सोशल मीडियावरती पोस्ट करत या संदर्भात चौकशी करण्याची आणि या कटाची सत्यता उघड होणं तेवढंच आवश्यक आहे असं देखील म्हटलंय. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे त्यांनी एस I T लावावी आणि एस I T मार्फत याची तपासणी करावी असं देखील म्हटलंय. त्याचबरोबर जालना पोलिसांनी या तपासाला अधिक गती दिली आणि त्यानंतर लवकरच आणखी काही उघडकीस येऊ शकते किंवा पुढे माहिती येऊ शकते असं सूत्रांनी तसं सांगितलं. आणि या प्रकरणाचा पुढील टप्पा हा तपास अहवालावरती अवलंबून असणार आहे, जो मराठा आंदोलनाला एक नवं वळण देऊ शकतो. परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या जीवावरती जर कोणी उठत असेल तर त्यांच्यावरती निश्चितपणे कारवाई ही व्हावी आणि या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. कारण की त्याच अनुषंगानं मनोज जरांगे पाटील यांनी असं म्हटलंय की त्यांचा भाचा आहे, त्या भाच्या संदर्भात देखील त्यांच्याकडे काही कॉल रेकॉर्डिंग्स आहेत आणि या प्रकरणातून जे काय Dhananjay Munde हे या सगळ्या आरोपींकडून ते विविध पद्धतीने कार जी काही कार्यवाही आहे किंवा हे प्रकरण षडयंत्र ते करत होते, रचत होते असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर अनेक नेत्यांचे कॉल रेकॉर्डिंग्स म्हणा, त्यांना ब्लॅकमेलिंग म्हणा किंवा विविध पद्धतीनं ते त्यांच्यावरती राजकारण करत असल्याचा आरोप देखील मनोज जरांगे पाटील यांनी थेटपणे मुंडे यांच्यावरती केलेला आहे. एकूणच पाहिलं तर ह्या सगळ्या प्रकरणानं अत्यंत नीच म्हणजे खालची पातळी गाठलेली आहे आणि त्यानंतर पाहिलं तर हे प्रकरण कोणत्या दिशेला जात आहे हे मात्र पाहावं लागणार आहे. परंतु महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक संस्कृतीला हे म्हणजे शोभणारच नाही आहे असं देखील म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याचबरोबर ज्या Dhananjay Munde यांच्या पत्नी आहेत करुणा मुंडे यांनी म्हटलंय की या प्रकरणात आपल्याला जास्तीचं माहिती नाही आहे, मात्र याच प्रकरणात मुंडे असं काही करू शकतात यात मात्र श शंकाच घेण्यासारखं नाही आहे, कारण की ते विविध स्वरूपात ते अशा घटना करत असतात असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर हे जे काही दोन आरोपी पकडले त्यातील एक आरोपी हा करुणा मुंडे यांना काही दिवसांपूर्वी भेटला होता असं देखील करुणा मुंडे यांनी म्हटलं. आणि त्याचबरोबर हे विविध याच कटात अनेक जण सामील असण्याची शक्यता आहे असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने आता तपास पुढे जातोय आणि यातून नवीन काय माहिती समोर येते असं देखील पाहावं तेवढंच लागणार आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात जे काही षडयंत्र रचलं गेलं या सगळ्या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद.